ओम नमो श्री जगदंबे नमन तुझ अंबे करुण प्रारंभे, डपावर थाप तोंतोन्याचा, डपावर थाप तोंतोन्याचा. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. शोभाताईच गातो गुणगान जी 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 लगड ताईचे गुणगान जी जी जी. शोभाताईच गातो गुणगान जी जी जी. आदि नमन साधू संताला, आदि नमन साधू संताला, तुकारामाला ज्ञानेश्वराला, एकनाथाला एकनाथाला एकनाथाला, तुकाराम गाडगे बाबाच्या गुरुचरणाला जिरा जी जी गुरुचरणाला जिरा जी जी गुरुचरणाला जिरा जी जी. मुजरा माझा वीर शिवबाला, शंभू राजाला, आई जिजाऊला आई जिजाऊला आई जिजाऊला, फुले शाहू आंबेडकर यांना, फुले शाहू आंबेडकर यांना, लोकशाहीर अण्णा भाऊला, लोकशाहीर अण्णा भाऊला, इराच्या या महाराष्ट्राला जी जी जी, इराच्या या महाराष्ट्राला जी जी जी, इराच्या या महाराष्ट्राला जी जी जी. शोभाताई लगड या भाजपाच्या शिलेदार आहेत. भाजपाच्या अनेक योजना त्यांनी तळागाळापर्यंत पोहोचायचं काम केलं. उंड्री आणि महादेववाडी या वार्ड क्रमांकाच्या ताई भावी नगरसेविका आहेत. कार्य असे ताईच मान, कार्य असे ताईच मान, भाजपाच्या शिलेदार, भाजपाच्या शिलेदार, अन्यायाला वाचा फोडणार, ताई विकास आमचा करणार, बहुमतान निवडून देणार, बहुमतान निवडून देणार. शोभाताईच कार्य झुंजार जी जी जी, शोभाताईच कार्य झुंजार जी जी जी, शोभाताईच कार्य झुंजार जी जी जी. भाजपाच्या अनेक योजना त्यांनी तळागाळापर्यंत पोहोचवल्या, महिलांना संघटित केलं, एकत्रित केलं, त्यासाठी अनेक उपक्रम ताईने राबवलं. त्यामधील हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला, हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला संघटित केलं महिलांना, संघटित केलं महिलांना, देवदर्शन सर्वांना, देवदर्शन सर्वांना, ताईन केलं कार्याला, ताईन केलं कार्याला. नाव त्यांचं पुणे शहराला, नाव त्यांचं पुणे शहराला, पुणे शहराला जिरा जी जी, पुणे शहराला जिरा जी जी, पुणे शहराला जिरा जी जी. हळदी कुंकाचे कार्यक्रम तसेच महिलांना देवदर्शन घडवलं आणि ताईचं नाव पुण्याच्या पंचकृषीमध्ये झालं. ताई आज उंड्री आणि महादेववाडी या वार्ड क्रमांकाच्या भावी नगरसेविका आणि भाजपाच्या उमेदवार आहेत. कार्य असे ताईचं मान, अन्यायाला वाचा फोडणार, अन्यायाला वाचा फोडणार. ताईचं कार्य किती होमान, ताईचं कार्य किती होमान. झाल्या भाजपाच्या शिलेदार, झाल्या भाजपाच्या शिलेदार. ताईला मुजरा शाहीर करणार जी जी जी, ताईंना मुजरा शाहीर करणार जी जी जी. वीज रस्ते पाणी ऐका, वीज रस्ते पाणी ऐका, ऐका सर्वांना. वार्ड क्रमांकाचा ताईनं विकास हो केला. उंड्री महादेववाडी ऐका, ठेवा ध्यानाला. ताईचे कार्य असे पुणे शहराला. बहुमतान त्यांना आम्ही विजयी करणार. शोभाताई लगड यांचं कार्य असे मान, शोभाताई लगड यांचं कार्य असे मान. भाजपाच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचायचं काम केलं. लाडकी बहीण योजना, भाजपाची सदस्य नोंदणी अभियान यामार्फत कार्यक्रम ताईने राबवलं. आपल्या मतदारसंघामध्ये, आपल्या वार्डामध्ये ताईंनी आरोग्य शिबिरे घेतली, कीर्तन महोत्सव घेतले, शिवजयंती, भीमजयंती अशा महामानवाच्या जयंत्या त्यांनी सादर केल्या आणि तळागाळातील ताई गोरगरिबांच्या एक ताई झाल्या. बहुमतान निवडून देऊ कार्य त्यांचं महान, बहुमतान निवडून देऊ कार्य त्यांचं मान, कार्य त्यांचं मान, शोभाताईच गातो गान, कार्य त्यांचं मान, शोभाताईच गातो गान. क्रांती केली शिक्षण क्षेत्रात, क्रांती केली शिक्षण क्षेत्रात, क्रांती केली विकासात, क्रांती केली विकासात. महिलेंना दिली त्यांनी साथ, महिलेंना दिली त्यांनी साथ. अशा ताई आमच्या प्रख्यात, असे प्रख्यात जिरा जी जी, असे प्रख्यात जिरा जी जी, असे प्रख्यात जिरा जी जी. बहुमतान त्यांना आम्ही निवडून देणार, बहुमतान त्यांना आम्ही निवडून देणार. शोभाताईचा विकास गाथा सादर करणार, शोभाताईचा विकास गाथा सादर करणार. गोरगरीबाला ताई देतील आधार, गोरगरीबाला ताई देतील आधार. सर्वांचा ताई ऐका विकास करणार. भाजपाच्या ताई आशा झाल्या शिलेदार. भाजपाच्या ताई आशा झाल्या शिलेदार. बहुमतान त्यांना आम्ही निवडून देणार. कार्य असे ताईच मान सांगतो शाहीर घ्यावा ऐकून. शोभाताईच गायल गुणगान, शोभाताईच गायल गुणगान. ताई हो तुमचं कार्य हो मान, ताई हो तुमचं कार्य हो मान. तुम्ही तर भाजपाची शान, तुम्ही तर भाजपाची शान. खराटे शाहीर गातो गुणगान जी जी जी. खराटे शाहीर गातो गुणगान जी जी जी. खराटे शाहीर गातो गुणगान जी जी जी.